नमस्कार, मी समीर वाघोले. पुण्यापासून जवळच 30 किलोमीटरवरती मावळ तालुक्यातल्या सुंदर अशा दारुंब्रे गावात आपला Anandmala सजला आहे. हे आमचं नेटिव्ह गाव, पण कामानिमित्त आमच्या आजोबांपासून मागच्या 3 पिढ्या आम्ही सगळ्या सदाशिव पेठेमध्ये वाढलो आणि आमच्या काळाचं पुणं खूप छान होतं असं म्हणायची आता वेळ आली. साधारण 35 वर्ष पुण्यात काढल्यावरती या शेताच्या आणि निसर्गाच्या ओढीने आम्ही पुन्हा आमच्या गावाकडे वळालो आणि मग 2016 साली निर्णय झाला की आता गावाकडे जाऊन आपली शेती पुन्हा फुलवायची. त्यातूनच 2016 साली आमचं पूर्ण कुटुंब सदाशिव पेठेतनं थेट या दारुंब्रे गावात शिफ्ट झालं आणि तेव्हापासून सुरू झाला आमचा हा नैसर्गिक शेतीचा प्रवास. आमच्या गावामध्ये साखर कारखाना, शुगर फॅक्टरी असल्यामुळे गावात आजही 99% फक्त ऊस एके ऊस हे एकच पीक होतं. आणि तुम्ही बघाल तर हा मावळ तालुका हे ऊसा क्षेत्र कधीच नव्हतं, म्हणजे आमच्या आजोबांनी इथे ऊस कधीच पाहिला नव्हता. पण फक्त फॅक्टरी इथे आली आणि ऊसाचं उत्पादन सुरू झालं. मग नैसर्गिकपणे ऊस येत नाही म्हटल्यावरती भरमसाठ केमिकल्स आणि पवना नदीवरून पाईपलाईन असल्यामुळे भरमसाठ पाणी, यातून ऊसाचं केमिकल फार्मिंग इथे मोठ्या प्रमाणात होत होतं. पण जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा ही सगळी परिस्थिती बघितल्यावर असं वाटलं की अरे, आपण याकरता तर इथे आलेलो नाही आहे, इथे आपल्याला एक नैसर्गिक जंगल फुलवायचं आहे. आणि मग त्याकरता आमचा अभ्यास सुरू झाला. त्याकरता पद्मश्री सुभाष पाळेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि त्यातून नैसर्गिक शेती करायची हा आमचा विचार पक्का झाला. लहानपणापासून निसर्गाची आवड तर होतीच, पण आपलं स्वतःचं शेत आहे, ते सुद्धा शहराच्या जवळ आहे आणि त्याला सुंदर असा निसर्ग लाभलेला आहे. हे सगळं असताना आपण शहरात राहून त्या छोट्याशा फ्लॅटमधल्या खुराड्यामध्ये काय करतोय हा प्रश्न मला नेहमी पडायचा आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्याकरताच 2016मध्ये इकडे आलो. इथे आल्यानंतर आमचं सगळ्यात पहिलं चॅलेंज होतं ते म्हणजे इथली परिसंस्था उभी करणं. कारण आम्ही सगळे पुण्यामध्ये असल्यामुळे इथली जी शेती होती ती सगळी बटाईनी किंवा अर्धलेनी होत होती. यामध्ये जमीन, पाणी आणि पैसा, भांडवल आमचं आणि श्रम हे समोरच्या माणसाचे, म्हणजे आमच्या पार्टनरचे. आणि त्या पार्टनरला इथे फक्त ऊसच करायचा होता आणि ऊसाला ऊन लागतं म्हणून इथली सगळी झाडं कापून टाकलेली होती. त्यामुळे आमचं सगळ्यात पहिलं जे ध्येय होतं ते म्हणजे या पूर्ण 10 एकर जागेमध्ये सुंदर अशी इकोसिस्टीम, म्हणजेच सोप्या भाषेत जंगल तयार करणं. त्याकरता आम्ही त्या क्षेत्रातल्या विविध कन्सल्टंट्सला किंवा विविध सल्लागारांना इथे आमच्याबरोबर काम करायला निमंत्रित केलं. त्यामध्ये श्री मनोहर खके हे आमच्या शेतावरती आलेले आमचे पहिले कन्सल्टंट. त्यांचा मुख्य भर हा शेतीतील परिसंस्था डेव्हलप करणं यावरती होता आणि मग त्यातून आम्ही वेगवेगळ्या झाडांची लिस्ट इथे काढली. मग त्याकरता आमच्या शेताला कुठकुठली झाडं हवी आहेत, मग आमच्या शेतामध्ये फक्त झाडं लावून होणार आहे का, तर नाही. मग त्याकरता पक्षी हवेत, मधमाशा हव्यात, वेगवेगळे कीटक हवेत, अगदी जमिनीतल्या बॅक्टेरियासुद्धा वेगळ्या मोठ्या प्रमाणात वाढले पाहिजेत. मग त्याकरता पक्ष्यांकरता कुठली झाडं, मधमाशांकरता कुठली झाडं, फुलपाखरांकरता कुठली झाडं, जमिनीतल्या बॅक्टेरियातल्या कुठल्या झाडांची पानं खायला आवडतील, या सगळ्याचा अभ्यास खके सरांबरोबर केला गेला.
त्याचबरोबर आमच्या गरजा काय आहेत, आम्हाला फळं कुठली खायला हवी आहेत, आम्हाला जळण्याकरता लाकूड कुठलं हवं आहे, सावलीकरता झाडं कुठली हवी आहेत, ह्या सगळ्याचा अभ्यास करून साधारण 150 ते 200 झाडांची एक लिस्ट तयार झाली आणि ही 200 प्रकारची जवळजवळ 2,500 ते 3,000 झाडं आम्ही इथे गेल्या 8 वर्ष लावली आणि त्यातून हे सगळं जंगल उभं केलं. त्यानंतर सुरू झाला आमचा ॲक्च्युअल शेतीचा प्रवास. म्हणजे 2020मध्ये करोना आला, त्यावेळी माझी नोकरीही सुरू होती, मला घरून काम करण्याची संधी मिळाली आणि 2020मध्ये पहिल्यांदा आम्ही इथे मानवाकरता भात शेती सुरू केली. आता भात शेतीच का? कारण भात शेती हे इथलं नैसर्गिक पीक. आमचा मावळचा इंद्रायणी तांदूळ हा अगदी वर्ल्ड फेमस आहे. त्यामुळे आमची सुरुवात झाली ती भात शेतीमुळं आणि हळूहळू पुढच्या 4-5 वर्षामध्ये आम्ही हे पूर्ण 10 एकर क्षेत्र हे नैसर्गिक शेतीखाली आणलं. त्यामध्ये आपण 60 ते 70 विविध प्रकारच्या धान्यांची, फळांची, फुलांची, कडधान्यांची आणि भाज्यांची शेती अगदी वर्षभर इथे करत असतो आणि तेही पूर्णतः नैसर्गिक पद्धतीमध्ये. आज आपण बघितलं तर ह्या क्लायमेट चेंजमुळे पाऊस कधी पडेल, आमचं उन्हाळ्याचं टेम्परेचर किती जाईल आणि थंडी पडेल की नाही, हे असे दर सीझनला आम्हाला चॅलेंजेस असतात. आणि ह्या चॅलेंजेसमुळं आपली जी शेती आहे ती शेती दिवसेंदिवस अवघड होत चालली आहे. त्यामुळे शेतात असणारं पीक माझ्या घरातच येईल का आणि त्यापासून माझं उत्पन्न किती मिळेल ह्याबद्दलचे आमचे ठोकताळे असतात, ते हळूहळू प्रत्येक वर्षी आमचे चुकायला लागतात. आणि मग त्याकरता शेतीला एक जोडधंदा म्हणून आम्ही कृषी पर्यटन 2018मध्ये सुरू केलं आणि त्याद्वारे महिन्याकाठी एक शाश्वत उत्पन्नाचा स्रोत इथे निर्माण होण्यामध्ये आम्हाला मदत झाली. त्यामध्ये मुख्यतः आपण जो हा सगळा निसर्ग तयार केला आहे, हा निसर्ग त्याला धक्का न लावता शहरातील ग्राहकांना कसा आपल्याला दाखवता येईल, त्यांना कसा ऑफर करता येईल आणि त्याचबरोबर नैसर्गिक शेती म्हणजे काय, निसर्ग म्हणजे काय, विषमुक्त अन्न म्हणजे काय आणि ग्रामीण संस्कृती या सगळ्याचा एकत्रित अनुभव या शहरातील लोकांना देण्यासाठी आपण इथे हे कृषी पर्यटन सुरू केलं आणि त्यातून शेतीचे शाश्वतपणा किंवा महिन्याकाठी एक शाश्वत उत्पन्नाचा सोर्स निर्माण होण्यामध्ये आम्हाला मदत झाली. खरं बघायला गेलं तर कृषी पर्यटन ही संकल्पना आज हळूहळू बाळसं धरायला लागलेली आहे. ही संकल्पना नवीन असल्यामुळे आजही याबद्दल बरेच समज गैरसमज आहेत. बऱ्याचशा कृषी पर्यटनामध्ये लोकांची अपेक्षा असती की आम्हाला जाऊन तिथे रिसॉर्टसारखं वातावरण हवं आहे, राहायला छान रूम हव्यात, AC हवा आहे, त्याबरोबर स्विमिंग टँक हवा आहे, पूल हवा आहे आणि मग कुठेतरी छोट्याशा जागेमध्ये शेती केलेली हवी आहे. त्याचबरोबर आणि ह्याच लोकांच्या मागणीमुळे अनेक कृषी पर्यटनांमध्ये आज आपल्याला हे सगळं चित्र बघायला मिळतं. पण कृषी पर्यटन ही जी संकल्पना आहे तिच्या नावातच तिचा खरा अर्थ सामावलेला आहे. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतं ते कृषी. त्यामुळे तुमची शेती इथे असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आनंदमळ्यामध्ये पूर्ण 10 एकर एरियामध्ये जवळजवळ 9.5 एकर हे फक्त शेती आणि जंगल आहे आणि अर्ध्या एकरमध्ये आपली ही कृषी पर्यटन फॅसिलिटी इथे आपण उभारलेली आहे. यामध्ये सगळ्यात मुख्य भर असतो तो म्हणजे लोकांना नैसर्गिक आणि पारंपरिक वातावरणामध्ये इथे स्वागत करण्याचा, त्याचबरोबर दिवसभर त्यांना ह्या निसर्गामध्ये राहून नैसर्गिक शेतीचा परिपूर्ण अनुभव देणं. नैसर्गिक शेती म्हणजे काय, निसर्ग म्हणजे काय, यामध्ये निसर्ग हा अनुभवायचा कसा हे आपण लोकांना सांगतो. त्याचबरोबर आज आपण काय खातोय आणि काय खाल्लं पाहिजे ह्याचा अवेअरनेस हा आपण लोकांमध्ये क्रिएट करायचा प्रयत्न करतो आणि त्यातून आपली कृषीपणाची खरी संकल्पना लोकांमध्ये मांडण्याकरता आपल्याला मदत होते. त्याचबरोबर इथं जे जेवण बनतं त्या जेवणामध्ये जेवणाच्या ताटातील 80% पदार्थ हे आपल्या शेतामध्ये नैसर्गिकरित्या बनवलेलेच असतात आणि यातल्या भाज्या, सॅलेड्स ही अगदी एका तासापूर्वी हार्वेस्ट होऊन आपल्या ताटामध्ये चुलीवर खमंग रेसिपीजच्या रूपांमध्ये आपल्या ताटामध्ये तिथे दिली जातात. त्यातून नैसर्गिक अन्नाची खरी चव काय असते हे लोकांना इथे कळतं. पण जर आज बघितलं तर आज लहान मुलांचा सगळ्यात कंटाळवाणा आणि नावडतीचा कार्यक्रम म्हणजे जेवण. ज्या जेवणातून आपल्याला पोषणमूल्य मिळत आहेत त्याच जेवणाकडे आज मुलांचं दुर्लक्ष होत आहे. आज निम्म्याहून जास्त मुलं ही मोबाईल आणि टीव्हीसमोर बसल्याशिवाय जेवणच करत नाहीत. मग हे नक्की आपण अन्न खातोय का, त्यातून आपल्या शरीराला काय जाणीवा निर्माण होत आहेत आणि त्यातून शरीर पोषणमूल्य निर्माण करतंय का, ह्या बाबतीतच मोठं प्रश्नचिन्ह आहे. त्याचबरोबर आपल्या घरात येणारा भाजीपाला, अन्न, दूध हे नक्की येतंय कुठनं हेच आज मुलांना माहीत नाही आहे आणि त्यामुळेच हळूहळू आपल्या पोषणाकडे आणि अन्नाकडे दुर्लक्ष होत चाललंय. मग त्याला उपाय काय, तर अगदी सोपं आहे. पुन्हा एकदा ह्या मुलांना निसर्गाशी जोडणं. आता या मुलांना निसर्गाशी जर जोडायचं असेल, ही जी शेती आहे ही आकर्षक पद्धतीमध्ये मुलांना प्रेझेंट केली पाहिजे. जसं छान छान कार्टून बघतात, त्यामध्ये त्यांना छान छान पिक्चर बघायला आवडतात, तसेच जर आपण ही शेती आकर्षक पद्धतीमध्ये मुलांना जर प्रेझेंट केली तर मुलं ही ह्या शेतीमध्ये सुद्धा छान प्रकारे रमतील. आणि ह्या संकल्पनेतून आपण इथे खास मुलांसाठी 1.5 एकरमध्ये पर्माकल्चरचं Food Forest तयार केलं आहे. यामध्ये फक्त चौकोनी, आयताकृती किंवा त्रिकोणी शेतं नसून वेगवेगळ्या फॉर्म्स आणि शेप्समध्ये आपण जवळजवळ 150 प्रकारच्या फळांची, झाडांची, भाजीपाल्याची, त्याचबरोबर सॅलेड्सची, अगदी धान्यांची आणि कडधान्यांची या सगळ्याची इथे लागवड एका मल्टीक्रॉपिंग पद्धतीमध्ये इथे केलेली आहे. मग ह्यामध्ये हॉर्स शू शेप्स आहेत, हाफ सर्कल्स आहेत, मायटोकॉन्ड्रियाज आहेत, किडनी बीन शेप आहे, अगदी एक मोठं मेजसुद्धा म्हणजे भुलभुलयासुद्धा आहे. आणि या भुलभुलयामध्ये आत जायला 3 रस्ते आणि बाहेर जायला 1 रस्ता आहे. या भुलभुलयाच्या प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये आपण वेगवेगळी पिकं घेतलेली आहेत. मुलं कुठे जाऊन अडकली की ते विचार करतायत की अरे आपण कुठल्या भागामध्ये आहोत, मग त्यांना तिथलं स्वीटकॉर्न दिसतं आणि त्यांना कळतं की आपण स्वीटकॉर्नच्या भागात आहोत. तिथली आंबाडी दिसते, मग त्या आंबाडीत त्यांना कळतं की आपलं ही आंबाडी आहे. असं खेळातून मुलांना निसर्गाची शेतीची आवड करून देण्याकरता आपल्या फूड फॉरेस्टचं रोल मॉडेल आज खूप लोकांना आवडले.
याच अनुषंगाने आत्ता भात कापणीकरता आणि हुरडा पार्टीकरता आपल्याकडे जवळजवळ 600 मुलं आत्ता येऊन गेली. त्यामध्ये त्यांना भात कापणीचा प्रत्यक्ष अनुभव, आपल्या Food Forest चा अनुभव, त्याचबरोबर या ओढ्याच्या परिसंस्थेचा, इथल्या वनराईचा अनुभव हा सगळा आपण त्यांना दिला आणि त्यातून मुलांना एका आकर्षक पद्धतीमध्ये आपण निसर्ग समोर ठेवला आणि मुलांनाही अगदी हे सगळं आवडलं. ह्या मुलांना जाताना एक निसर्गाची आणि शेतीची छोटीशी तरी ठिणगी त्यांच्या मनामध्ये निर्माण करायचं काम आपण ह्या आनंदमळ्याच्या वनशाळा या उपक्रमामार्फत करतोय. नैसर्गिक शेतीचा मूळ पाया हा ह्या शेतीतली परिसंस्था आहे आणि परिसंस्थेमधला मुख्य भाग किंवा एक मोठा भाग म्हणजे शेतामध्ये असलेले प्राणी. मग ह्यामध्ये सुरुवात होते ती गायींपासून. गायींच्या शेण आणि गोमूत्रापासून आपण जीवामृत बनवतो आणि हे जीवाणू जेव्हा आपण आपल्या मातीमध्ये सोडतो तेव्हा मातीमधल्या ऑर्गॅनिक मॅटर्स किंवा सेंद्रिय पदार्थाचं विघटन करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये खत तयार करून द्यायचं काम हे जीवाणू करतात. त्यानंतर आपल्याकडे असलेल्या देशी कोंबड्या या गायींच्या शेणाचं उत्कृष्ट प्रकारचं खत तयार करण्यामध्ये आपलं काम करतात. तसंच कोंबड्यांचा जो इन्स्टिंक्ट असतो की जमीन उकरायची आणि किडे खात राहायचं, त्यामुळे आपल्या जमिनीतलं कीड नियंत्रण, त्याचबरोबर शेणामधले हानिकारक कीड ही कोंबडी खाऊन आपल्याला 45 दिवसामध्ये उत्कृष्ट प्रकारचं शेणखत तयार करून देते. त्याचबरोबर आपल्याकडे असलेली शेळ्या यासुद्धा विविध प्रकारचा पाला खाऊन त्यांचं लेंडी खत हे सगळ्यात उत्कृष्ट खत असं समजलं जातं. त्याचबरोबर सशांचं लेंडी खत हे नायट्रोजननी भरपूर असल्यामुळे त्यातून आपल्या फुलझाडांना आणि वेगवेगळ्या शोभेच्या झाडांना आपण हे खत घातलं की उत्कृष्ट प्रकारची फुलं आणि पालवी छान येते. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे इथली बदकं. या बदकांचा मुख्य उपयोग म्हणजे गोगलगायींचं नियंत्रण. गोगलगायींना निसर्गात तसा कुठलाही शत्रू नाही आहे, कारण त्यांचं कवच असल्यामुळे त्या कवचाच्या आत गेल्यावरती कुठल्याही पक्ष्यांना त्यांना खाता येत नाही. फक्त बदकांची चोच जाड असल्यामुळे ते गोगलगाई फोडून खाऊ शकतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये गोगलगायींचा प्रादुर्भाव जो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतात होतो त्याचं नियंत्रण करण्याकरता आपल्याला या बदकांचा उपयोग होतो. अशा प्रकारची ही जी सगळी प्राण्यांची जी रचना आहे ती आपल्या शेताला पूरक अशी इथे ह्या नैसर्गिक शेतीमध्ये केलेली आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे आजार, अनेक प्रकारचे टेन्शन्स आणि अनेक प्रकारचे वेगवेगळे चॅलेंजेस आपल्याला येत आहेत आणि याकरता सगळे डायटिशियन्स, अगदी सगळे डॉक्टरसुद्धा एकच उपाय सांगतायत, ते म्हणजे निसर्गाकडे परत जा. आणि ह्या निसर्गाकडे परत जायला तुम्हाला कुठेही लांब जायची गरज नाही आहे. तुमच्या घरापासून अगदी अर्धा तासाच्या अंतरावरती Anandmala नावाचं हे सुंदर जंगल आम्ही इथे तयार केलेलं आहे आणि या परिसरामध्ये येऊन तुम्ही नैसर्गिक शेतीचा, या सुंदर जंगलाचा, विषमुक्त अन्नाचा आणि सुशेगात जीवनाचा आनंद तुम्ही इथे घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्या वनशाळेमध्ये मुलांना निसर्गाच्या जवळ आपण नेऊ शकतो आणि त्यातून मुलांना आपल्या अन्नाबद्दलची, निसर्गाबद्दलची एक जाणीव निर्माण करून द्यायचा प्रयत्न आम्ही इथे करतोय. तुम्ही नक्कीच इथे भेट देऊन आपलं जीवन पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात जगण्याकरता आपल्या आनंदमळ्याला नक्की भेट द्या.